नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. बऱ्याच जणांचं कमेंट होती की दादा वहिनी तुम्ही कुठला मसाला वापरताय आणि कुठला मसाला देताय ते आपल्याला सांगा आणि आपल्याला पण मसाला बुकिंग करायचा. त्यासाठी आहे ना आपण तुमच्यासमोर आहे ना चार प्रकारचे मसाले इथं घेऊन आलेले आहे. त्यामधलं पहिला मसाला आहे, पहिला मसाला ते कांदा लसूण मसाला आहे आणि दुसरा मसाला आहे आपलं सांगलीचे सुप्रसिद्ध हळद पावडर, हे देशी हळद पावडर आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे काळा मसाला आहे, मस्त झणझणीत आणि स्वादिष्ट असं काळा मसाला आहे. आणि इकडे बघू शकताय तुम्ही चौथा प्रकार मसाला आहे ते आहे ना तर्रीचं लाल मिरची पावडर आहे. आणि असं आपण ह्या पद्धतीने तर चार मसाला घेऊन आलेले आहे. कांदा लसूण मसाला म्हणजे काय, कांदा लसूण मसालामध्ये आहे ना तीन प्रकारचे आहे ना मिरची असतात, लवंगी मिरची, बॅडगी आणि शंकेश्वरी. कलरला पण असतो आणि झणझणीत पण येण्यासाठी पण असतो आणि चवीला पण असतो. त्यासाठी आपण तीन प्रकारचे ते मिरची वापरलेले आहे. त्यामध्ये सगळं खडे मसाला असतो आणि कांदा आहे ना आपण पूर्ण अगोदर कांदा चिरून उन्हामध्ये वाळवून मग आहे ना त्यामध्ये कांदा भाजून मग केलेला असतो. त्यामुळं तुमचा मसाला वर्षभर ठेवलं तरी पण काय होणार नाही, बुरशी वगैरे येणार नाही, जाळी होणार नाही. त्यासाठी आपण आहे ना कांदा तिथं वाळवून घेतलेले आहे आणि कमी प्रमाणात मीठ असतो आणि सगळं खडे मसाला, खोबरं आणि देशी लसूण वापरलेले आहे. त्यामुळे आहे ना मस्त कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत असं आहे ना मस्त आपलं चवीला पण चांगलं लागणार हे कांदा लसूण मसाला आहे. आणि ह्यानंतर आहे आपल्या इकडं सांगलीचं सुप्रसिद्ध हळद पावडर आहे, हे देशी हळद पावडर आहे, राजापुरी व्हरायटीचं आहे ना हे हळद पावडर आहे. आणि हे ना आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतो. आणि आपल्याला बऱ्याच जणांची कमेंट होत होती की दादा तुमच्याकडं देशी हळद पावडर मिळतोय का, आपल्याला लागणार आहे. एक ताईने आपल्याला कमेंट केली होती, त्यांचं बाळ लहान होता आणि त्यांच्यासाठी आहे ना त्यांना आहे ना हळद पावडर पाहिजे होता, ते पण देशी पाहिजे होता. तर त्यांच्यासाठी आज आपण आहे ना हे सगळ्यांसाठीच आज आपण हे देशी हळद पावडर घेऊन आलेले आहे. कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि इकडे आहे ना हे काळा मसाला आहे, ह्यामध्ये सुद्धा आपण तीन प्रकारचे मिरची वापरलेले आहे. सगळे खडे मसाला असतो आणि कांदा पूर्ण आपण उन्हामध्ये वाळवून मग ते भाजला जातो आणि इथे आहे ना त्यापासून आपण हे मसाला बनवला असतो. त्यामध्ये सगळं देशी लसूण असेल, खोबरं, तीळ आणि सगळं लवंग वगैरे असेल, असं आपण सगळं खडे मसाला यामध्ये वापरून आहे ना हे मस्त काळा मसाला तयार करून घेतलेले आहे. आणि हे शाकाहारीला मांसाहारीला पण चालतो. हा काळा मसाला आहे ना तुम्ही मांसाहारी पदार्थ बनवला तर चिकन, मटन, अंडी असू दे, मस्त झणझणीत होतो आणि खायला पण असं चविष्ट लागतो. असं ह्या पद्धतीने इथं काळा मसाला आहे. आणि इकडं चौथा प्रकारचा हे मसाला आहे, हे तरीचं लाल मिरची पावडर आहे. ह्यामध्ये तीन प्रकारचे मिरची आहे, लवंगी आहे, शंकेश्वरी आणि बॅडगी. बॅडगी आहे ना बॅडगी भरपूर प्रमाणात मिरची असतो आणि लवंगी आहे ना थोडंफार 100% मधलं 10% लवंगी मिरची असतो. का म्हणजे झणझणीतपणा येण्यासाठी म्हणजे त्यामध्ये आहे ना 10% आपण लवंगी वापरलेले आहे. आणि त्यातलं आहे ना त्यामध्ये शंकेश्वरी पण मिरची आहे, ते मस्त शंकेश्वरी आहे ना चवीसाठी म्हणून आपण आहे ना शंकेश्वरी वापरलेले आहे. लवंगी तर कलरला पण भरपूर आहे, बॅडगी आहे ना कलरला आपण हे मिरची वापरलेले आहे, त्यामुळे ना कलर पण येतो, झणझणीत पण येतो आणि खायला पण आहे ना चविष्ट लागतो. असं ह्या पद्धतीने तर लाल मिरची पावडर आहे. आणि सगळं आहे ना आपण हे मसाला बनवलं ना सगळं त्याचं देठं काढून त्यामध्ये आपण मिरची वगैरे आणलं ना त्यामध्ये एक एक मिरची पांढरं पण असू शकते आणि काही एक एकदा खराब झालेलं असेल ते सगळं आपल्याला निवडून एक एकदा काड्या पण आलेल्या असतात. आणि तसं आपण ह्या पद्धतीने आहे ना इथं पूर्ण स्वच्छ करून देठं वगैरे काढून असं आपण ह्या पद्धतीने इथं मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि पूर्ण आपण स्वच्छ करून देठं वगैरे काढून आहे ना कमी प्रमाणात मीठ वापरून आहे ना डंकामध्ये कुटून घेतलेला मसाला आहे, त्यामुळं खायला पण मस्त लागणार आहे. काही जण विचारत होते ना दादा वहिनी तुम्ही कुठला मसाला वापरताय, आपल्यासारखं तुम्हाला पदार्थ खायचा असेल तर तुम्हाला गावाकडची चव अनुभवायची असेल तर तुम्ही आहे ना गावाकडची टेस्ट हे मसाले ऑर्डर करा आणि तुम्हाला पण गावाकडची चव तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.